श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांती 2026ची संपूर्ण माहिती, तारीख आणि शुभमुहूर्त. यंदा सूर्य 14 जानेवारी रोजी दुपारी मकर राशीत प्रवेश करत असल्याने मकर संक्रांत बुधवार 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. संक्रांत काळ सूर्यप्रवेश दुपारी 3:13 वाजता, पुण्यकाळ दुपारी 3:13 ते संध्याकाळी 5:45 पर्यंत. स्नान आणि दानासाठी सर्वोत्तम वेळ महापुण्यकाळ दुपारी 3:13 ते दुपारी 4:58 पर्यंत. यावर्षीच्या संक्रांतीचे स्वरूप, वाहन आणि उपवाहन. पंचांगानुसार दरवर्षी संक्रांतीचे वाहन आणि स्वरूप बदलत असते. 2026 सालच्या संक्रांतीची माहिती अशी. नाव नंदा, वाहन घोडा किंवा अश्व, उपवाहन सिंह, वस्त्र पिवळ्या रंगाचे. या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे अशी काहींची श्रद्धा असते. आयुध शस्त्र गदा, लेपन कस्तुरी. विशेष योग. यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. सूर्य आणि विष्णू या दोन्ही देवतांची पूजा करण्याचा हा अत्यंत दुर्मिळ आणि शुभ संयोग आहे. संक्रांत हा केवळ एक दिवसाचा सण नसून तो 3 दिवसांचा उत्सव आहे. भोगी 13 जानेवारी या दिवशी सर्व शेंगभाज्यांची मिळून केलेली लेकूरवाळी भाजी आणि बाजरीची भाकरी खाल्ली जाते. अभ्यंग स्नान केले जाते. संक्रांत 14 जानेवारी रोजी मुख्य दिवस. तिळगुळ वाटून स्नेह वाढवला जातो. सुवासिनी सुगड पूजन, वाण लुटतात. किंक्रात 15 जानेवारी रोजी संक्रांतीचा दुसरा दिवस. या दिवशी देवीने करीसूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता असे मानले जाते. या दिवशी काय करावे आणि काय दान करावे? स्नान. या दिवशी पवित्र नदीत किंवा पाण्यात थोडे तीळ टाकून स्नान करावे. दान. तीळ, गूळ, नवीन वस्त्रे, अन्न, सुवर्ण किंवा तांब्याची भांडी दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. भोजन. आहारामध्ये तीळ आणि गुळाचा वापर आवर्जून करावा. बाजरीची भाकरी आणि मुगाची खिचडी खाणे आरोग्यासाठीही उत्तम मानले जाते. मैत्रिणींनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.